नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझे या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संक्रांत हा भारतात साजरी केला जाणारा एक विशेष महत्त्वाचा सण म्हणून ओळखले जातं, जे हिवाळा कमी होऊन वसंत ऋतू फुलू लागतो तेव्हा कापणीच्या हंगामाची सुरुवात दाखवत असतो. म्हणूनच यंदा दरवर्षी 14 जानेवारी रोजी हा काळ हा सण साजरी केला जातं. आणि सूर्याच्या मकर राशीमध्ये संक्रमण झाल्याने चिन्ह आहे. हा दिवशी सूर्याच्या उत्तर गोलार्धात व थोडासा सूर्य जो आहे तर तो उत्तराकडे झुकलेली राहतो. या दिवशी नवीन वर्षाच्या सुरुवात केलं जातं. आपल्या जीवनात काही नियम बदललेली जातं, काही शुभ काम केलं जातात. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी काम काय करावे, काय करू नये, याच्याबरोबर या दिवशी कोणता नियम पाळलं जातात, या संक्रांतीला काय केलं जातं, संक्रांतीच्या दिवशी पहिला वाण जो आहे तर ते कोणाला दिलं जातं आणि याच्याबरोबर या दिवशी एकादशी आल्याने उपवास कोणत्या वेळात करायचे आहे, कधी सोडायचे आहे आणि या दिवशी मकर संक्रांतीच्या वाण काय आहे, पुण्यफळ काय आहे व सुगडा पूजन कसे करावे, संक्रांतीच्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः असे किंवा ओम नमो सूर्याय नमः मंत्र लिहायला विसरू नका. तर मकर संक्रांती हा 2026 14 जानेवारी रोजी कापणीच्या हंगामाचे औचित्य साधून साजरी केलं जातं. म्हणूनच मकर संक्रांती ज्याला पतंग महोत्सव म्हणून ओळखलं जातं. म्हणूनच दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला आपण साजरी करत असतो. म्हणूनच यंदा मकर संक्रांती 14 जानेवारीला साजरी करायची आहे. या दिवशी सर्व बँक जो आहेत तर त्या बंद राहत असतात. अनेक कामं या महिन्यात केलं जात नाही, जसे की लग्न कार्यालय असेल किंवा लग्नाच्या बोलणी असेल, वास्तुशांती असेल, तर हा गोष्टी या पाऊस महिन्यामध्ये चुकूनही करत नाही किंवा करू नये. मकर संक्रांती सूर्याच्या उत्तराकडे प्रवासाची सुरुवात उत्तरायणा दर्शवत असतो. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात. या दिवशी लोक पवित्र गंगामध्ये किंवा जमुनाच्या सागरामध्ये पवित्र स्नान करत असतात. या दिवशी दानधर्म करत असतात. दानधर्म केल्याने कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत असतो. आपल्याला घरामध्ये अन्नदानाचा साठ हा कधीच कमी पडत नाही. जेव्हा तुम्ही पवित्र गंगामध्ये आंघोळ करायला जातं त्या वेळामध्ये तुमच्या शरीर आणि आत्मा शुद्ध होतो. आणि आपण जेव्हा देवीच्या पूजा करत असतो तर देवीच्या पूजा केल्याने आणि घरामध्ये भगवान सूर्यदेवाला अर्घ दिल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये सकारात्मकही मिळत असतो. लोक सूर्यदेवाच्या प्रार्थना करत असतात, ज्यामुळे त्यांची जीवन आणि ऊर्जा दिल्याबद्दल कृतज्ञ व्यक्त करणारा हा दिवस असतो. शिवाय या दिवशी लोक पतंग उडवत असतात, थंडी बरेच आनंद देतात आणि तिळापासून बनवलेला पदार्थ असेल, लाडू असेल, पोळी असेल तर या दिवशी खाल्लं जातं. मकर संक्रांती ज्याला सूर्याचा सण म्हणून ओळखलं जातं, म्हणूनच हिंदू गंगा नदीत पवित्र स्नान करून प्रार्थना केलं जातं. सूर्यदेवाच्या ओम सूर्यदेवाय नमः मंत्र म्हणून मकर संक्रांती ही साजरी केलं जातं. भरपूर पिकासाठी देवांना कृतज्ञता व्यक्त करावी, ज्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या घरामध्ये शेती आहे तर त्यांची शेतीमध्ये चांगली पीक यावे यासाठी देवाला प्रार्थना केलं जातं. भारतातली वेगवेगळे राज्यातील लोक मकर संक्रांतीच्या वेगवेगळे पद्धतीने साजरी करत असतात. ज्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होतो व घरातली सर्व आरोग्य जो आहे ते व्यक्तीचं तर ते चांगले राहत असतो. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणूनच लोक या दिवशी हरिद्वार असेल, गुटमुक्तेश्वर असेल, पटना असेल किंवा एखादी तीर्थस्थानाची स्थानाला जाऊन आंघोळ करत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी भरपूर पीक आपल्या शेतीमध्ये येण्यासाठी सूर्यदेवाचा आभार म्हणत असतो. या दिवशी कोणत्या नैवेद्य देवाला अर्पण केलं जातं तर या दिवशी तांदूळाच्या खीर बनवली जाते. तांदूळ आणि डाळीच्या दोन स्पष्ट लोणीमध्ये शिजवलं जातं आणि देवाला हा भोग चढवलं जातं, नैवेद्य दाखवलं जातं. हिंदू धर्मामध्ये पुराणासह महाभारतामध्ये मकर संक्रांतीच्या एक कथा सांगितली आहे की सर्वप्रथम वैदिक ऋषी विश्वामित्रांनी साजरी केला होते. महाभारतात पांडवांनी यांच्या वनवासात मकर संक्रांती साजरी केल्याने उल्लेख आहे. या दिवशी सणाची आराध्य दैवता देवी संक्रांतीच्या पूजा केलं जातं. हिंदू पौराणिक कथेनुसार संक्रांती शंकरासूर हा राक्षसाचा वध केल्या होते. करी दिन ज्याला आपण म्हणत असतो किंवा संक्रांती असं म्हणत असतो. हा मकर संक्रांती नंतरच म्हणजे पहिला दिवस असतो. देवीनी या दिवशी किंक्रासूर राक्षसाचा पराभव केल्या होते. म्हणूनच मकर संक्रांती हा संपूर्ण सण जो आहे तर भारतीय पौराणानुसार हा सण प्रत्येक वेगळी वेगळी पद्धतीने राज्यात साजरी केला जातं. आता मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म कोणते करावे तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी दानाशी विशेष महत्त्व आहे. ही दान विशेष करून स्त्रियांना करायच्या जास्ती प्रयत्न करायचे आहे. त्याच्या प्रथम काय केलं जातं तर सुगडा मातीच्या मटके आणले जातात, दान दिलं जातात. सुगडाच्या गूळ उसाच्या तुकडे, गाजर, कापूर, हळकुंड इत्यादी पदार्थ ठेवलं जातात. काही स्त्रियांना मकर संक्रांतीच्या निमित्ताने सुवासिनीला स्नानासाठी तेल, उटणे वगैरे पदार्थ देत असतात. सुगडादान महत्त्व आहे. यामुळे सौभाग्याच्या मध्ये स्त्रियांना स्थिरता राहत असतो आणि दानाची वृद्धी होतो आणि म्हणून दीर्घ आयुष्य प्राप्त होतो, संतान सुखी लाभत असतो आणि सौभाग्याच्या प्राप्त होऊन प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतो. म्हणूनच सुगडा पूजन केलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाच्या पूजा केलं जातं. या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व दिलं जातं. असे म्हणतात की ह्या दान विशेष करून स्त्रियांना केलं तर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहत असतो. या दिवशी असा संकल्प घेतला जातं की आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकलं जातं, ज्यामुळे तिळाच्याच कलंक म्हणजे तीळ वाटून तयार केल्याली लगदा अंगाशी लावून स्नान करावे. अंगाशी तीळ चूर्ण लावल्याने म्हणजे तीळ बारीक करून लावल्याने इष्टदेव असा उद्देशाने नाम मंत्राने.
किंवा तिळाची होम करणे, तीळ घेतलेली पाणी पिणे, तिळाच्या विविध पदार्थ भाजी असेच भोगीला भाजी असेल किंवा भाकरी असेल तर भोगीच्या दिवशी बनवलं जातं. सूर्यदेवाच्या आशीर्वादही प्राप्त होतो आणि आपल्याला या संक्रांती देवीचाही आशीर्वाद प्राप्त होतो. कारण सूर्य वर्षभर 12 राशीमधून मकर संक्रमण करत असतो आणि जेव्हा ते मकर राशीमध्ये संक्रमण करतो तेव्हा त्यांना मकर संक्रांती असं आपण म्हटलं जातं. संक्रांती हा महत्त्वाचा सण आहे. या संक्रमणीपासून सूर्याच्या उत्तरायण सुरू होतो आणि त्याला स्वागत जे आहे तर ते मोठ्या उल्लेषामध्ये केलं जातं. पुण्यकाळामध्ये श्रद्धा, पूजा, होम, तर्पण इत्यादी विधी केला जातात. म्हणूनच मकर संक्रांतीमध्ये तिळाचा वापर मोठ्या प्रमाणात केलं जातं. थंडीच्या दिवशी त्या तीळ हा उष्ण असल्यामुळे त्याचा वापर जास्ती होतो. म्हणूनच तिळाला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर भोगीच्या भाजी का बनवली जातं? तेव्हा शेतीमध्ये जेवढ्या भाज्या आलेली असतात तर तेवढ्या भाज्या एकत्र करून ही भोगीच्या भाजी बनवलं जातं. त्यामुळे तीळ टाकलं जातं आणि हा नैवेद्य देवाला दाखवलं जातं. तर त्याला नैवेद्याला भोगी असं म्हटलं जातं. त्याच्याप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सुवासिनीला जेवायला बोलवलं जातं किंवा त्या पदार्थाच्या सीधा तिथं घरी पोहोचायला जायचा असतो. भोगी देणं असं म्हटलं जातं की भोगी असल्याच दिवशी दिवाळीसारखा उत्तम उत्सव जे आहे तर ते मोठी थाटमाटात साजरी केला जातं. या दिवशी आपल्याला घरामध्ये हळदीच्या पाणी टाकलं जातं किंवा शेणाने सडा टाकलं जातं आणि रांगोळी काढलं जातं आणि त्याच पद्धतीने सुगडा पूजन सकाळी केलं जातं आणि हे सुगडा पूजन हातामध्ये घेऊन एक सुवासिनीला जेव्हा आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये वसा देऊन जातं त्या वेळेमध्ये विठ्ठल रुक्मिणीला एक वसा देऊन 5 सुवासिनीला हा वसा तिथं तिच्या पदरामध्ये दिलं जातं आणि तिला नाव घ्यायला लावलं जातं. त्याच्याबरोबर गुळाच्या लाडू दिलं जातं. त्यामुळे सुगडा पूजन केल्याने सुखप्राप्ती लाभत असतो. घरामध्ये ऐश्वर धनप्राप्ती होऊन अन्नधान्याचा साठ घरामध्ये टिकून राहत असतो आणि संतानप्राप्ती असेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुमच्या मन लागत असेल, सौभाग्याची प्राप्ती होत असेल, सौभाग्याची प्राप्ती होत आणि मुलांच्या पतीच्या भरभरून प्रगती होत असेल आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत असेल, म्हणूनच या दिवशी सुगडा पूजन केलं जातं. भोगीच्या दिवशी इंद्राच्या आठवण काढली जातं. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक यावे म्हणून प्रार्थना केले होते आणि ती पीक वर्षानुवर्षा पुढेही पिकत राहावे अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केला होते. या दिवसाला काही राज्यामध्ये लहान अशी होळी पेटून त्यात काही वस्तूच्या आहुती दिलं जातं. म्हणूनच ह्या दिवशी जे आहे तर ते इंद्रदेवाच्या आठवण म्हणून संक्रांती साजरा केलं जातं. भोगी हा सण साजरी केला जातं. पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी करण्यात येणाऱ्या सणाच्या भोगी म्हटलं जातं. भोगी शब्दाचा अर्थ असा आहे की आनंद देणारे व उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरी करत असतात. सर्वांना आनंद उपभोगायचा असतो. एकमेकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असतो. राग कमी करायचा असतो. आजी असेल, आजोबा असेल त्यांची पाय पडायच्या, त्यांचे अपमान करू नये. या दिवशी मांसाहारी पदार्थ खाऊ नये. त्याच्याबरोबर या दिवशी एकादशी आल्याने हा एकादशीचा उपवास जो आहे हा घरातली सर्व एकादशीचा उपवास जे आहेत तर नित्यनियमाने करायचे आहे. संक्रांतीच्या पूजन तुम्ही जर करत असताना या तर योग्य पद्धतीने पूर्ण पूजन करायचे आहे. परंतु संक्रांती ही देवीला आणि आपल्या सौभाग्याच्या प्राप्ती होण्यासाठी हा उपवास केला जातो. कारण देवीने संक्रासूर राक्षसाचा वध केला होते आणि एकादशी हे आहे तर ते भगवान श्री हरी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी एकादशीच्या व्रत केलं जातं, ज्यामुळे आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत असतो. म्हणूनच आपल्याला काय करायचे आहे, संक्रांती देवीने या कंकरासूर राक्षसाचा वध केल्या होत्या, परंतु या दिवशी आपल्याला एकादशीच्या व्रत जो आहे तर ते मनोभावे पाळायचे आहे. कारण हा दिवशी ब्रह्मांड नायका श्री विष्णूच्या प्रसन्न करण्यासाठी एकादशीच्या सर्वात पवित्र म्हटलं जातं आणि मोठी म्हटली जातं. सर्व सणापेक्षा एकादशी मोठी म्हटली जातं, कारण श्रीहरी विष्णूच्या यामध्ये पूजा केलं जातं, माता लक्ष्मीच्या प्रसन्न केलं जातं. म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर एकादशी हा असा पकडायचा आहे. तुम्ही जेव्हा विठ्ठल रुक्मिणीच्या वसा देण्यासाठी जातं त्या वेळामध्ये आपल्याला काय करायचे आहे तर हा वसा आपल्याला अर्पण करायचे आहे. पुरणपोळीच्या नैवेद्य अर्पण करायचे आहे किंवा तिळाच्या लाडू असेल, तिळाच्या पोळ्या असेल तर हा नैवेद्य अर्पण करायचे आहे मंदिरामध्ये. आणि यानंतर ना काय करायचे आहे आपल्याला, जे आपण सुगडा पूजन घेतलेले आहे तर विठ्ठल रुक्मिणीला अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर ना बाकीच्या जो 4 सुगडा पूजन आपण करून ताटामध्ये घेतलेली आहे तर ते 4 सुवासिनीला आपल्याला हा वाटून करायचे आहे. ज्यामुळे काय होतं की सौभाग्याची प्राप्ती होतो, संतान सुख लाभतो असतो. घरामध्ये आर्थिक परिस्थिती जर ढासळली असेल तर ते व्यवस्थित होतो, कर्जमुक्ती होतो आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतो. म्हणूनच भोगीच्या दिवशी हा बाजरीच्या भाकर तीळ लावून केलं जातं आणि भोगीच्या पदार्थ जे आहे ते भाजी जे आहे तर ते एकत्र बनवलं खाल्लं जातं आणि यामुळे तीळ टाकलं जातं. म्हणूनच हा सण जो आहे तर ते मोठी थाटमाटात साजरी केला जातं की कोणाला चुकीचा शब्द बोलू नये, कोणत्या नियम पाळायचे आहे बदलून बघूया. म्हणूया हा सण मोठ्या थाटमाटात साजरी केला जातो. या दिवशी मांसाहारी चुकूनही टाळून करायचे नाही. जसे की मसूर डाळ असेल, उडीदाचे डाळ असेल, कांदा लसूण असेल तर हा 3 भाज्या चुकूनही या दिवशी बनवू नका, नाही तर वर्षभर आपल्याला घरामध्ये कितीही कष्ट करूनही त्या कष्टाच्या मेहनतीला फळ आपल्याला लागणार नाही. म्हणून हा दिवशी हा नियम पाळायचे आहे. या व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच भेटूया एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ किंवा ओम सूर्याय नमः.